दाखव त्यांना.
टाटा टाटा.
टाटा कायला?
बाबा पण बाबा बाबा.
मित्रांनो, तर आज चालू आहे आपण जेजुरीला. खूप दिवसाची इच्छा होती की जायचंय आणि आता मुहूर्त लागलाय. दुपारी अचानक ठरलं जायचं म्हणून, तर आता निघालोय. वाजलेत आता 4:45. आता कामशेतमधून आपण निघालोय, हायवेला लागलोय आणि
शिवन्या.
जातोय आम्ही आता जेजुरीला.
हाय कर ना शिवन्या.
सोबत शिवन्या पण आहे.
हाय कर, हाय.
म्हणजे सगळेच आहेत.
बाय.
इथं बघून माझ्याकडे. हा, हाय. अगं बाई. तर चला, आपण जाऊयात. रूट लावलेला आहे आपण. रूट लावलेला आहे.
कुठं चालू आहे आपण?
हा. कुठं चालू आहे?
काय काम आहे?
आम्हाला काहीच काम नाही.
सगळं काम तूच करती.
शिवन्या, इथं बघून सांग ना कुठं चाललंय.
इकडे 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 बघ, माझ्या बघ, धर तुला पैसे. हे बघ, कुठं चालली तू? चालली कुठं?
ते सांग पहिले, कुठं चाललंय.
कुठे चालली?
जेजुरीला.
इकडे तोंड कर.
इथं बघून.
कशाला?
एक पैसे देते.
जेजुरीला का चालली ग? जय बाप्पा करायला. कशाला चालली?
जेव्हा पकडायला.
हा.
मग किती पैसे द्यायचं? धर. किती द्यायचं?
पंपावर आलोय, सीएनजी पंपावरती सीएनजी टाकायला. इथं गाडी फुल करू आणि त्यानंतर डायरेक्ट जाऊ आपण जेजुरीला. म्हणजे तिकडनं रिटर्न येतो तोपर्यंत काही टेन्शन नाही. तिकडं भेटेल नाही भेटेल सांगू शकत नाही, कारण कोल्हापूरला गेलो होतो त्यावेळेस 1760 दिसले असतील पंप, पण एका पण पंपावर सीएनजी अवेलेबल नव्हता. त्यांनी तर परमनंट बोर्डच लावून घेतला होता, सीएनजी संपला आहे म्हणून. प्रत्येक पंपावरती तीच पाटी दिसायची, सीएनजी संपला आहे.
हे नुसतं
आहे गर्दी.
नाही गर्दी उलट. काहीच गर्दी नाही.
इथे लगेच होणार बघा आता. इथं डायरेक्ट तीन चार हे असतात, सगळ्यांना उतरायला लागलं. शून्य थांब, दूध थांबू आपल्याला उतरायचं.
पिऊ दे, पिऊ दे म्हणून तर जागे वगैरे.
नाही, हा आहे. किती वेळ राहिला जायला?
काय तर किती?
एक मिनिट लागेल, गाडी निघाली का लावा. आपल्या गाडीत आता पहिल्या ते दोन कांड्या आहेत लाल सोडून, तरी पण ती लाल जर शेवटची कांडी आहे, ह्याच्यावरती गाडी जाते आपली कमीत कमी 35-40 किलोमीटर. तर ती टोटल पकडून तीन कांड्या झाल्या. आणि मित्रांनो, जर तुम्ही कोल्हापूरला वगैरे जात असाल पुण्यातून किंवा आपल्या लोणावळा भागातून, लोणावळा साईडला, लोणावळावरून, तर जाताना टाकी फुल करा पुण्यामध्ये.
जिथं पंप भेटेल तिथं, पण का जाताना तुम्हाला कोल्हापूरपर्यंत अजिबात CNG मिळणार नाही. आणि तिकडं जरी संपत आला असेल तर येताना तिथं कोल्हापूरमध्ये फुल करायचा, त्याच्यानंतरच निघायचं. कारण की मध्ये कुठंही तुम्हाला पंप मिळेल, म्हणजे पंप मिळेल पण CNG मिळेल याची गॅरंटी अजिबात नाही आहे. कारण की लास्ट टाइम मी गेलो होतो तेव्हा बघितले काय हाल आहेत ते CNGचे. प्रत्येक ठिकाणी पाटी एकच, CNG संपलेला आहे, CNG संपलेला आहे, दुसरं काहीच नाही. कारण की तिकडं लवकर गाड्या अवेलेबल होत नाहीत. त्याच्यामुळे पुण्यातून शक्यतो जाताना पुण्यातल्या शेवटच्या पंपावरती, जिथं शेवटचा तुम्हाला पंप वाटतं किंवा पुढं नाही आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही CNG फुल करून मग पुढं जात जावा. चला तर आता आपले नंबर येतोय, तर आता आपण CNG भरायला जातोय पुढं. गाडी समोर नेक्सॉन आहे, ती नेक्सॉन भरली आहे बहुतेक तरी. आणि हा तातवड्याचा पंप आहे, ऑनलाईन पंप आहे हा CNG. इथं फुल प्रेशर असतो. झालेलं आहे त्या गाडीचं टँक फुल. चला तर आता आपण गाडी पुढे घेतोय. आली ती गाडी पुढं. प्रेशर 250च्या आसपास आहे, म्हणजे फुल प्रेशर आहे. गाडी आहे अर्धी टाकी आपली, 100 तरी पण बसन त्याच्यात 500 रुपयाच्या आसपास गॅस.
429 लाच थांबलो.
बसलेला आहे 430 रुपयाचा, म्हणजे बऱ्यापैकी टाकीत पहिला गॅस होता. 435 रुपयाला.
दिसतंय का?
हा मग 440, 41. 460 रुपयाचा गॅस बसलेला आहे.
पोहोचत का हे?
उतरला असेल ना गाडी वरून सीन.
आणि असं बघायला लागतं.
आणि इकडं आले नाही दिसत.
ढग बघ कशी भारी दिसतात.
फुले.
वरती बघ, वरती जायचं. असं वाटतं ते नाही का ॲनिमेटेड कसं असतं तसं वाटतं, ढगांचं असं हे झालंय. काहीतरी पोटाची सोय
हा?
P
करायची.
P P P P P P P P P P.
उतरलो होतो आपण या एसटीतून.
देवा.
आता चांदणी चौक आलाय मित्रांनो.
लावला.
आता चांदणी चौक जर वरून बघितलं ना थोडासा या बिल्डिंगच्या वरतून किंवा दुसरा ड्रोन शॉटने बघितलं ना, एकदम असा बुलबुलया वाटतो. आणि इथं आलं ना कळतच नाही की कोणता रस्ता कुठं जातो. इकडे पण रस्ता आहे, वर पण रस्ता आहे, साईडला रस्ता आहे, तिकडे पण रस्ता आहे. आणि अजून ह्या बिल्डिंगच्या पाठीमागून एक रस्ता येतोय बघा, या बिल्डिंगच्या उजव्या साईडच्या बिल्डिंगच्या मागून तो रस्ता येतोय कुठून आणि जातोय कुठं ते पण कळत नाही. पूर्ण बुलबुलया. आता या बिल्डिंगच्या मागून एक रस्ता येतोय बघा, दिसून तुम्हाला गाड्या इकडे बघ,
गपना.
हा, इथे एक रस्ता आला.
ते पाठीमागं रस्ता दिसला का?
हा.
तो येतोय कुठून आणि जातोय कुठे तेच कळत नाही असं.
आली.
मित्रांनो, जगातली सगळ्यात फास्टेस्ट आणि सेफेस्ट कार आहे समोरची.
शेमिस्काली जमोची आहे.
बघा आता तिला स्पीड पण इतका डेंजर आहे ना,
वॅगनआर तर कुठून
पिस्कली जमोते ना.
अजिबात कोणाला ऐकत नाही. आणि सेफ इतकी की त्यातला माणूस एकदम भारी फील करतोय.
डायरेक्ट गेली, लांबच गेली ती, कुठं होती बाबा.
डायरेक्ट गायब झाली बघा. हा?
नको.
भूक लागली आहे सगळ्यांना, तर जाता आता थोडासा नाश्ता कच्चे दाबेलीचा बघूया कशी लागते. शिवण्या तर वैतागली. शिवण्या
शिवण्या,
काय खायचं? आईस्क्रीम?
काय काय तुला? काय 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 आईस्क्रीम खायचं.
आईस्क्रीम खायची. इकडं बघ, रडते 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 गे रडते, येड पर रडते बाबा.
इकडे बघ, मग चपाती खायची तू.
कच्ची दाबेली तयार होती आपली.
झालं, रडू नको बाई.
आता लागेल आपण बोपदेव घाटाला. <clears throat> बराच वेळ गेला पुण्यामध्ये ना, लय ट्रॅफिक होतं राव. 8-10 किलोमीटरला लय म्हणजे लय बेकार ट्रॅफिक. वैतागलो त्या ट्रॅफिक मधून. आता जे घाटाला लागलोय, बोपदेव घाट.
बोपदेव.
बोपदेव घाट, बोपदेव, बापदेव नाही, बोपदेव आहे, बोपदेव.
बापदेव नाही ते बोपदेव आहे.
बोपदेव.
बोपदेव घाट आहे तो, बोपदेव. टर्न बघा, टर्न कसला आहे.
हा?
कानिफनाथाचं मंदिर आहे.
कुठं?
हा, इथं वरती आहे ना.
होय. इकडे का कानिफनाथाचं मंदिर?
कुठं पुढे?
आपण इथलाच आलो ना.
हा, देव बाप्पाला.
इकडे.
त्याचं नाव होतंय का? हा?
हो.
गर्दी आहे घाटात
लय जास्त.
आपण पोहोचलोय आता जेजुरीमध्ये आणि जेजुरीत पोहोचलोय आता
माझं वाळण म्हणायला
8:15 वाजलेत आपल्याला पोहोचायला, म्हणजे बराच वेळ गेलाय प्रवासात.
मला इकडं
का
चला
मावशीने पेमेंट केलंय त्यांचं 220 रुपये भंडाऱ्याचं आणि प्रसादाचं या हॉटेलमध्ये घेतलंय.
जरा जास्त कॉस्टली असं वाटत नाही. आपण इथं पार्किंगला लावलं म्हणून तरी पार्किंगचे चार्जेस आहे.
नाही, त्यांनी मुद्दाम इथं अडवलं.
पार्किंगचे पैसे पण हा
मुद्दाम अडवली गाड्यावर.
अडवली कायच आहे, त्यांचं काम आहे, त्यांना धंदा नको का?
आपल्याला आपल्यावरती असतं ना, आपल्याला ऐकायचं का नाही.
अडवली कायची गाडी तेव्हा कशी कडेवर बसली उलटी करून, आता सगळ्यांना उलटी पालटी करून ठेवली तिने.
काय उलटी नको करू आता.
त्या मावशीने पेमेंट दिलंय त्यांचं.
बस ग.
ते एक साईड जा, एक साईड करा.
फुकट विकत नका.
तिच्या हातात भांडार आहे ना.
इथं बघा तांबे पितळची भांडी आहेत.
बाबा शिफ्ट चेंज झाली.
हा ना,
बाबांकडून पप्पांकडे शिफ्ट झाली चेंज.
पायऱ्या चालणार ना, पायऱ्या कशा चालणार तू?
चला आता आपण एंट्री करणार आहे आतमध्ये.
10 वाजेपर्यंत मंदिर चालू असते, म्हणजे 10 वाजेपर्यंत आपल्याला दर्शन भेटून जाईल.
हा, 10 वाजेपर्यंत दर्शन भेटू शकतं.
चला पाया पडा.
नंदी आणि
नंदी महाराज
तू का
इथं तू चल, माझा हात धरून चाल पुढे. अरे वा,
घेतलंय?
नाही.
दमली शिवण्या. दे, मी उचलून घेतो. दे इकडे, मी घेतो तिला. पहिलं पाया पडायचं.
चला. चला भाऊ, थोडा दम लागला बा. अरे इथं मूर्ती आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची, पांडुरंगाची, बाळूमामाची, अशा वेगवेगळ्या मूर्ती आहेत.
चला.
वरती आल्यावर इथं मोफत चप्पल स्टँड आहे. माणसं दमलेली आहेत, त्यामुळे इकडे बसलेली आहेत. फोटोसाठी सुद्धा सुविधा आहेत. फेटे वगैरे घालून फोटो काढू शकतो किंवा सिंह वाघासोबत फोटो काढू शकतो. वेळेत गर्दी फार कमी असते, त्याच्यामुळे जर जेजुरी करायची असेल तर संध्याकाळच्या वेळी करावी. काय प्रवेश करतो ना, इथं खाली राक्षसाचं, इथं खाली राक्षसाचं हे असतं आणि वरती गणपती असतो. त्याच्यामुळं कधी पण वरती पाया पडायचं. म्हणजे प्रत्येक मंदिरात बघितलं. आहा आहा, आमच्या शिवण्या पायऱ्या चढती. आलो आता आम्ही, फायनली आलो आम्ही गडावरती. हे बघा, इथे बघा, इथे राक्षसाचा चेहरा असतो, त्याच्यामुळे ह्याच्या पाया नसतं पडायचं. जेव्हा तुम्ही गाभाऱ्याच्या वरच्या भागात जाता ना, दरवाजाच्या ह्याच्यात, तर वरच्या बाजूला देवाची मूर्ती असते, त्याच्या पाया पडायचं असतं. हे आहे आपली जेजुरी. आता लिहिले फोटो काढण्यासारखं नाहीये, पण आपण व्हिडिओ काढतोय, आपण ब्लॉग बनवतोय. इकडे जाऊन तेल व्हायचं असतं.
आपण प्रवेश केला गेले तर तेल जाळा विघ्न टाळा.
पैसे द्या. हा घेतलं ना.
दिले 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 ना पैसे.
3 वाटे दे रे.
राईट साईडला बोलायचं.
शिवण्या पाया पड, शिवण्या पाया पड.
काय पाय पड बापाच्या. खाली काय बघा ती. पाया पड. हात जोड, हात जोड, ते हात लाव.
थेट दर्शनाची रांग आहे.
अरे हा डायरेक्ट आहे.
इतर वेळेस त्या बाजूने असते रांग, खूप मोठी असती.
हा ना, तिकडून जर रांग असते इकडनं पाठीमागून भरपूर.
आपल्याला डायरेक्ट दर्शनाची. त्याच्यामुळे संध्याकाळचं निघायचं.
आता रात्रीचं आपण आलोय ना, तर एक नंबर आहे बघा इथं डायरेक्ट समोरून आपल्याला दर्शन घेण्यासाठी चान्स आहे, म्हणजे लवकर आपलं दर्शन होतंय.
ऐका की तुम्ही जरा.
आणि शक्यतो आतमध्ये फोटो काढून दिला किंवा व्हिडिओ काढून दिला तर तुम्हाला पण दिसून जाईल दर्शन. मार्तंड मल्हार खंडोबा काहीतरी उगळतात ते, चंदन आहे का काही कळा ना. शिवण्या पण लाईनीला उभी राहिली.
ए, पाणी नसेल.
मागच्या वेळेस आली त्यावेळेस शिवण्याने लय राडा केला होता, राडा रडले झाली ती. आता सुखाने दर्शन घेता येईल तिला पण आणि आम्हाला पण.
हो, फक्त एक गाडा आहे ना, बंद करा.
ए, एक काय बंद कर. थोडा पिन आला पाहिजे.
आतून मंदिरातून दर्शन घेऊन आलो, त्यानंतर आहे ना तुळजाभवानी मंदिर आहे इथं, इथं दर्शन घ्यायचं. जेव्हा इथं शिवण्या चांगलं झालं ना.
झालं. चांगलं झालं.
हिने पण सगळ्यात आधी खाली आपल्याला तीर्थ दाखवलं, हिने तीर्थ दाखवलं ना आपल्याला गाडीत.
बाळा.
आतमध्ये पण जायचं का?
हा चल ना, इथं पंचलिंग. शिवण्या कधी, शिवण्या कधी आहे?
वा. ना आता. पाया पड.
तिचे तोंड नाही दिसत आहे.
पाया पड. पाया पड.
पाय पड शिवण्या.
पाया पड.
नंदीच्या पाया पड बाळा.
चला.
चला.
इथं पंचलिंगी
नाही पंढरी येऊ नाही ना, पंढरी येऊ.
शिवलिंग आहे, इथं आतमध्ये दर्शन घ्यायचं. इथून एक्झिट आहे, बाहेर पडायचं.
थांब थांब थांब.
एका ह्याच्यात पाच लिंग आहेत. दिसलं का? पंचलिंगी पिंड आहेत. आई भंडार.
भंडारा वाला भंडारा.
चला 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 चला.
भंडारा भंडारा. पाया पड बापाच्या.
शिवण्या पाया पड.
बाबा पाया पड.
असं जातोय आपण, असं रिटर्न जावं लागतं.
पाया पड खाली बघ. वाक खाली.
नाही, इकडून आहे जागा.
तुका
तसं नाही ओरडून
हा.
चल बाबा चल.
शिवणी येते बाई, ती चढली.
शिवण्या आले बाहेर.
आई म्हणलं बाई थांब.
कोणतं मंदिर आहे ना माहित. हे काय आहे? हे काय आहे? आपल्याला डायरेक्ट नसतं दर्शन भेटलं ना तर ह्या रांगांमध्ये येऊन उभं राहायला लागते. आणि ह्या रांगा आहेत ना बराच तास चालतात, त्यानंतर तर आपल्याला दर्शन भेटतं. हे काय इकडून रांग सुरुवात झालेली आहे.
दर्शन झालं पोटभर खंडोबा बाय बाय बॅट.
पोटभर बघायला भेटलं ना?
पोटभर.
किती वेळ बघितलं?
आता जेवायची काही गरज नाही मग.
किती वेळ बघितलं?
हा
आता जेवायची काही गरज नाही ना, आपलं 500-600 रुपये वाचलं म्हणायचं.
अजिबात नाही, अगदीच.
आम्ही जेवतो.
हा चालेल, तुम्ही जेवा.
इकडे आहे ना ते.
इथं कुठंतरी इथे हे बघ इथे.
दर्शन झालं ते बघ.
अरे पण त्याला कवच घातले,
हा बघू तर.
ते झाकून ठेवलेले.
काय ते
आपण एकदा गेलतो ना,
काय
आपण गेलतो ना, नाही का आपण आलतो तेव्हा इकडं असं.
पण ते बंद नव्हतं त्यावेळेस,
नाही नव्हतं, त्यांनी आता लॉक केलं त्याला.
आता लॉक करून ठेवले.
ते हाताचं ते इथंच होतं ना?
हा विष्णू हेच आहे ते, आता लॉक करून ठेवले.
हो हो हो. का बरं?
काय माहित नाही.
काहीतरी असं
ते बहुतेक आहे ना हात लावून लावून जरा ते कमी झालं असेल, उघडलं असेल ते. आलं का लक्षात?
सांगू शकतो. हा तसं पण होऊ शकतं.
कंटिन्यू हात घासला जातो ना त्याला, ते भंडाऱ्याच्या ह्याला आहे ना ते घर्षण होऊन त्याचं ते कमी झालं असेल, पादुका जरा झिजल्या असेल त्या.
जरंडेश्वर.
राहू दे इथं. ते इकडे ठेवा, चला आपलं. चला आपलं. आम्ही चालू पुरा.
अरे पुढे जा ना, उधळा की पुढे.
काय धरा प्रसाद करा भंडारा नाही इकडे ये.
मोडा ते.
तुला माहिती, मला काय माहिती.
हा उधळे.
इथे तळी भंडार करते.
खाली बघ, खाली बघ, त्याच्यावर नाही उभं राहायचं.
अरे सटका.
आणि कोण त्याच्यावरती उभे राहते?
सटकायचं तिला.
तसं नाही.
पडशी नाही सटकली तर.
म्हणून म्हणते.
नाही जम.
चला, आता आपण खाली चाललोय दर्शन घेऊन. आता आपण, माझा फोन वाजतो.
चला, दादासाठी काय घेतले?
दादासाठी बॅडमिंटन घेतलं की शिवण्या घेऊन गेली.
बॅडमिंटन घेतले.
आणि शिवण्या घेऊन गेली ते.
तिच्या हातात आहे ते. चला, आता निघायचं. आता जातो, आता कुठंतरी जेवण केलं पाहिजे आणि तिथून पुढं मग डायरेक्ट कामशेटच्या दिशेने निघायचे. तिला पकडा. कुठं चालायचं?
तिकडे बघ.
शिवण्या, कुठं जायचं?
गावाला.
कोणाच्या?
आपल्या.
कोणत्या?
उस्कान गावाला.
उकसानला जायचं?
उकसान गावाला.
जायचं ना. आपण कुठं आलतो? जेजुरीला ना पाया पडायला?
आपण आहे ना शिवदादा करायचं.
हा बरं, जाऊ शिवम दादा, चला.
मलवलीला चल.
हा, जाऊ मळवलीला.
दादाला ये द्यायचं.
बस आता पाठीमागं नीट काय. आता वळवळ नको करू.
नाही.
भुका लागल्यात, आता जेवाय थांबलोय. मुक्तांगण प्युअर व्हेज, इथे जेवणार आहे आता आपण. गर्दी भरपूर आहे आतमध्ये. मित्रांनो, आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि त्यानंतर थेट निघालो कामशेटच्या दिशेने. आणि चला तर आता आपण जेवण करून निघणार आहे. तोपर्यंत शिवण्या आपली फुगा फुगवायला बघते, पण तिला काय तो फुगा फुगवता येत नाही आहे, वैतागली ती. चला तर जेवण करून निघूया.